आता मुलांच्या परीक्षा सुरू होत आहेत, तर त्यांची स्मरणशक्ती वाढवणारं, चित्त थाऱ्यावर ठेवणारे आणि एकदा का पोट भरलं की नाही की त्यांना अभ्यास करायला उत्साह देणारे असे लाडू तयार करूयात. तर इथं मी शंभर ग्रॅम मखाणे घेतलेले आहेत. आता हे मखाणे आपण छान असे भाजून घेऊयात. तुम्हाला माहिती आहे की मखाणे हे किती पौष्टिक आहेत. मखाण्याचे सगळे उपयोग आपल्याला माहिती आहेत, पण असं खा म्हणलं ना तर मुलं खाणार नाहीत. म्हणून हे मखाणे खमंग छान असे भाजून घ्यायचे. आता मुलांच्या परीक्षा सुरू आहेत. परीक्षेच्या काळात मुलांना जर पौष्टिक खायला दिलं, त्यांना पोट भरल्यासारखं वाटलं ना तर ते अभ्यास शांत चित्तानं करतात. म्हणून आपण पौष्टिक लाडूचा प्रकार की जो एक लाडू रोज खायचा आणि ग्लासभर दूध घ्यायचं, तर मुलांची रोगप्रतिकारक शक्ती सुद्धा वाढेल. तर मखाणे छान असे कुरकुरीत होईतोपर्यंत भाजून घेतले. आता त्यानंतर इथं काजू, जे शरीराला ताकद देतात, थकवा भरून काढतात, म्हणून आपण इथं काजूचा वापर केलाय. तर काजू सुद्धा शंभर ग्रॅम घेतलेले आहेत. हे जे प्रमाण आहे ना ते तुमच्या गरजेनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता बरं का. तर आता काजू सुद्धा छान लालसर होईतोपर्यंत भाजून घ्यायचे. हे सगळं साहित्य आपण कोरडंच भाजून घेतलेलं आहे बरं का. आता नंतर बदाम, बदाम भाजून घेऊयात. छान असे लालसर होईतोपर्यंत आपल्याला बदाम भाजून घ्यायचेत. आता हे एवढं सगळं जर पौष्टिक साहित्य आपण वापरलं तर का बरं मुलं अभ्यासाचा कंटाळा करतील? रात्री जागरण होतं, दिवसा अभ्यास करावा लागतो, प्रवासाची दगदग होते परीक्षेला जाताना, तर त्यावेळेला डब्यामध्ये सोबत दोन लाडू जरी दिलेत ना आणि एक घोटभर पाणी पिलं तरी मुलांना पोट भरल्यासारखं वाटेल. त्यामुळं परीक्षेच्या आधीच हे लाडू तुमच्या घरी तयार करून ठेवा. तर आता हे बदाम सुद्धा आपले छान असे भाजून झालेले आहेत. आता यानंतर आपण याच्यामध्ये घालणार आहोत सुकं खोबरं खिसून घेतलेलं अर्धी वाटी. खोबऱ्याची वाटी जी आहे ना ती अर्धी वाटी घेतली बरं का. तर ते सुद्धा आपण लालसर होईतोपर्यंत भाजून घेऊयात. आणि आता ह्या दहावी किंवा बारावीच्या मुलांच्या परीक्षा ज्या आहेत ना त्या अगदी महिना महिना चालतात. तर म्हणूनच हा महिनाभर टिकणारा पौष्टिक लाडूचा प्रकार म्हणजे तुम्ही एकदा करून ठेवून महिनाभर खाऊ शकता. आहे की नाही मस्त अशी रेसिपी? मला खात्री आहे हो, तुमच्या शेजारी किंवा तुमच्या घरात जर कोणी परीक्षा देत असेल ना तर त्यांना तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेअर कराल. तर आता ना इथं मी मगजबी घेतलेला आहे. मगजबी पन्नास ग्रॅम आहे. आता हे आपल्याला छान असं भाजूनच घ्यायचंय. मस्त असं कुरकुरीत होईतोपर्यंत भाजून घेऊयात. हा लाडू ना चवीला चांगला होतो आणि महत्त्वाचं म्हणजे हा लाडू करत असताना आपण साखर किंवा गुळाचा अजिबातच वापर करणार नाहीये. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला कळेल की या लाडूची पौष्टिकता कशी वाढलेली आहे. तर एक मोठा चमचा खसखस घेतली, खसखस सुद्धा छान अशी भाजून घ्यायची.
खसखस भाजायला वेळ लागत नाही म्हणून सगळ्यात शेवटी आपण खसखस भाजून घेतली. आता हे सगळं साहित्य छान असं भाजून झालं की कढईमध्ये एक मोठा चमचा घरातलं साजूक तूप घालून घ्यायचं आणि त्याच्यानंतर एक वाटी म्हणजे साधारण शंभर ग्रॅम एवढा सीडलेस खजूर आपण घेतलेला आहे आणि तो गरम कढईमध्ये मंद गॅसवरती आपण चांगला मऊ होईतोपर्यंत भाजून घेणार आहे. म्हणजे तुपामध्येच आपल्याला हा परतून घ्यायचा आहे. याचा सुगंध जो आहे ना तो खूप छान येतो. आता खजूर तर रक्ताची कमतरता भरून काढतो, रोगप्रतिकारक शक्ती वाढवतो आणि थकवा दूर करतो. यामुळे सगळे पौष्टिक जेवढे घटक आहेत ना तेवढे आपण याच्यामध्ये वापरलेले आहेत. आता हे सगळं साहित्य हाताने एकजीव करूया. आता आपल्याला ना मिक्सरचं मोठं भांडं वापरायचं, म्हणजे मधलं भांडं जे असतं ना, म्हणजे लहान भांडं नको आणि ताकाचंही नको, तर हे जे मधलं भांडं असतं तेच वापरा, म्हणजे मग मिक्सरला लोड येणार नाही. आता हे साहित्य यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊन याची अशी भरड पूड करून घ्यायची. दोन वेळा फिरवून घेतलं की नाही की भरड अशी पूड तयार होते. एकदम सोपे आणि झटपट होतात बरं का हे लाडू. हो, आणखी एक सांगते, हे लाडू उपासाला सुद्धा चालतात. त्यामुळे आता आपले उपास पण जवळ आलेत ना, तर उपासासाठी सुद्धा हे लाडू तुम्ही खाऊ शकता. तेव्हा आजच करून ठेवा. तर आता बघा हे पीठ छान असं तयार झालेलं आहे. आता मगाशी जो आपण खजूर तुपावरती परतून घेतला ना तो मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊयात आणि थोडा थोडा करून खजूर घालायचा आणि ही जी आपण भरड करून घेतलेली आहे ती घालायची आणि दोन ते तीन वेळा अगदी हलकसं पल्स मोडवरती हे फिरवून घ्यायचं. मस्त असं मिश्रण तयार होतं. आता तुम्हाला दाखवते, हे बघा हे मिश्रण असं छान तयार झालेलं आहे. आता हे मिश्रण आपण तयार करत असतानाच जर का ते हाताला कोरडं वाटलं ना तर आपल्याला हे लाडू खूप दिवस टिकवायचे आहेत, म्हणून याच्यामध्ये पुन्हा एकदा आपण एक चमचाभर तूप घालून घेणार आहोत. तर बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं मिश्रण तयार करून घेतलं. हाताने मळता येतंय, वळता येतंय तर येतंय, पण तरी सुद्धा थोडंसं कोरडं वाटू नये किंवा लाडू फुटू नये, कुणाला प्रवासात दिला तर त्याचे तुकडे होऊ नयेत म्हणून गरजेनुसार याच्यामध्ये परत आपण एक चमचाभर तूप घालून घेतले. आता तूप आपली हाताची जी ऊब असते ना त्यांनाच वितळून जातं, त्यामुळे ते गरम करायची काहीच गरज नाही आणि हाताने असं छान मिश्रण तयार करून घ्यायचं. काय मग कधी करताय लाडू मला कमेंट करून सांगा बरं का. आणि तुम्ही ड्रायफ्रुट्सचे लाडू कुठल्या पद्धतीनं करता ना हे सुद्धा मला कमेंट करून सांगा. आणि महत्त्वाचं म्हणजे मला बघू देत ना की आपला हा व्हिडिओ कोण कोण कुठल्या गावाहून पाहतं, तेव्हा मला तुमच्या मुलांच्या परीक्षा सुरू होण्याआधी कमेंट बॉक्समध्ये तुमच्या गावाचं नाव सांगा बरं का. आणि हा पौष्टिक लाडू एकदा करून ठेवा आणि रोज एक लाडू खा आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवा. याच्यामुळे गुडघेदुखी, अंगदुखी, अशक्तपणा सगळं काही पळून जातं, कारण आपण घटकच असे पौष्टिक वापरलेले आहेत. तर आता मी लाडू वळून घेते, तोपर्यंत तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओ नक्की लाईक करा.
तर आता बघा, मस्त असा हा साखर आणि गूळ काहीही न वापरता गोडसर चवीचा तयार झालेला लाडू तयार झालेला आहे. तर चला उचला पटकन, बघा किती छान अगदी हलका झालाय की नाही.